गुड मॉर्निंग मित्रांनो, माझं नाव उदय कुर्तकोटी, पुण्यातनं बोलतो आहे. आज आहे तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. काल सोनं आणि चांदी दोघांनी रेकॉर्ड केलेला आहे. ऑल टाईम हायला बंद झालेले आहेत रुपयांच्या किमतीमध्ये. <coughs> सॉरी, सोनं हे एक लाख बारा हजाराच्या पुढं गेलेलं आहे एम सी एक्स लेवलला आणि चांदी ही एक लाख तेहतीस हजारच्या पुढं गेलेली आहे एम सी एक्स लेवलला. तर हे दोन्ही ऑल टाईम हाय आहेत. आत्ता आपल्याला काहीही करायचं नाही, फक्त वाट बघायची आहे. विकायचंही नाही आहे, विकत घ्यायचंही नाही आहे. ही कुठलीही रेकमेंडेशन नाही. हे फक्त तुम्ही जे पेपर ट्रेडवर विकत घेतलेला आहे तो अभ्यास पूर्ण करण्याकरता आपण हा सल्ला देत आहोत. तर त्याच्यामुळे तुम्हाला कधी विकत घ्यायचं, कधी होल्ड करायचं, कधी विकायचं हे तुम्हाला त्यातून लक्षात येऊ शकतं आणि त्यातून तुम्ही पुढचे ट्रेड स्वतःचे स्वतः घेऊ शकता. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. बाय.